श्री क्षेत्र देहू देहू नगरपंचायतीच्या वतीने घरोघरी तिरंगा 2024 अंतर्गत देहू नगरपंचायत कार्यालयापासून आयोजित केली होती. सदर स्पर्धेचे तीन गटामध्ये म्हणजेच ओपन गट, महिला गट, 15 वर्षाच्या आतील गट असे नियोजन करण्यात आले होते. देहू नगरपंचायत मार्फत आयोजित स्वच्छता दौड यात एकूण 350 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेची सुरुवात देहू नगरपंचायत कार्यालयापासून करण्यात आली असून भैरव चौक ते काळोखे पाटील चौक ते देहू आळंदी रोड मार्गे मुख्य कमानीपर्यंत शेवट करण्यात आला. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ हनुमान मंदिर येथे करण्यात आला. सदर कार्यक्रमास देहू नगरपंचायतीच्या मुख्य अधिकारी श्रीमती निवेदा घारगे, नगराध्यक्ष पूजाताई दिवटे, उपनगराध्यक्ष मयूर शिवशरण, गटनेते योगेश काळोखे, प्रवीण काळोखे, विवेक काळोखे, रवी काळोखे, योगेशजी परंडवाल, नगरसेविका स्मिताताई चव्हाण, नगरसेविका ज्योतिताई टिळेकर, स्वच्छता दूत शिवाजी महाराज मोरे तसेच देहू नगरपंचायतीच्या शिंदे सर्व अधिकारी वर्ग व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय श्री विकास कंद सर यांनी केले.